खासदार साहेबांच्या सुद्धा मी कानावर घालणार आहे. मी जरी आमदार साहेब आणि खासदार साहेबांच्या बद्दल नेहमी ओरडत असतो, बोलत असतो, हे माझ्या भावना बोलतात, मी नाही बोलत. समाज मला बोलतो म्हणून मी त्यांना बोलतो. माझा कुठलाही राजकीय हेतू नाही. आम्ही सध्या वाणी साहेब नाराज आहेत. मी आमदार साहेब नाही नाही, मी सगळ्यांवर नाराज आहे.
कोणावर? शरद पवार नाराज का अजित पवार?
मी आपल्या तटस्थ आहे मी सध्या.
कोणा कोणावर? कोणा कोणावर नाराज आहे?
मी तालुक्यातील आमच्या पक्षावर नाराज आहे.
तुमचा पक्ष नेमका देवराम लांडेंचा पक्ष कुठला?
माझा पक्ष पवार गट, दोन्ही पवार गटात मी होतो आहे. आणि ज्या टायमाला पश्चिम भागात मी काम करतो त्यावेळेला मला खरं तर लोक विचारतात का मी एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष आहे, जिल्हा परिषदचा मी सदस्य आहे, आमच्या भागामध्ये कामं होतात, त्या कामांना माझा फोटो न टाकता दुसऱ्या माणसांचा फोटो लावला जातो. मी आमदार साहेबांना 4-5 वेळा सूचना दिलेल्या आहेत आणि तो कोणता फोटो लावतात त्यांचं मला नाव पण घ्यायचं काही गरज नाही.
आदिवासी भागातील अनेक सरपंच तुमच्यावर पण नाराज आहे. सरपंचाच्या दोन दोन संघटना झाल्यात.
काही संघटना नाही, रजिस्ट्रेशन एकच संघटना आहे आमच्यामध्ये.
मग दुसरी संघटना बोगस आहे?
रजिस्ट्रेशन नाही आहे आमच्यामध्ये. दोन गट करायचे आणि पूर्व भाग लोकांनी फायदा घ्यायचा हा सध्या धंदा चालू आहे.
काय दोन गट कोणी केले?
हे नेते मंडळी करतात, कोण करतात आम्ही शोध करतोय.
कोण नेते?
आमच्यामध्ये दोन दोन संघटना, तीन तीन संघटना करण्याचा कोण प्रयत्न करतोय ना, त्याचा मी शोध घेतोय. आणि त्याच्यामुळे वाणी साहेब, मी तो शोध घेतल्यानंतर देवराम लांडे, देवराम लांडे, मी आता सध्या कुठल्याही गटामध्ये कुठल्याही पक्षामध्ये सहभागी नाही.
मग तुम्ही आधी तुमची अंतर्गत भांडणं चव्हाट्यावर का आणता? ज्या भाऊ देवाड्यांनी तुम्हाला स्थिर स्थावर केलं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणलं, तुम्ही त्यांच्या नावाने आगपाखड का करता?
कोणाच्या नावाने आगपकड करायचं अशा साहेब माझं ऐका ना, मला कोणी थिरतावर करायचं काही गरज नाही.
तुमची भूमिका क्लिअर कट आहे.
माझ्या समाजाचं ऐकून घ्या
देवरामजी लांडे, तुम्ही या तालुक्याचे आमदार, भाऊ देवाडे तुमची एक बैठक झाली, नंतर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलात. आता तुमच्यातले मतभेद चर्चेने का संपवत नाही?
साहेब. हे बघा, माझ्या मागं जसा मनोज जरांगेकरांची महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पेटवण्याची ताकद आहे, तशी देवराम लांडेची सुद्धा महाराष्ट्र पेटवण्याची ताकद आहे. कोण भाऊ देवाडे मी त्याला ओळखत नाही. भाऊ देवाड्यांनी त्याच्या पद्धतीने राहा, मला त्याचं नाव पण घ्यायची गरज नाही.
भाऊ देवाड्यांना तुम्ही चॅलेंज करता?
चॅलेंज म्हणजे त्याचा माझं काय येणार नाही. माझा समाज माझ्या बरोबर आहे. कुठे 4-2 सरपंचांना आमदारांचा विकास कामाचे आम्ही दाखवून जर कुणाला ते बिघडवत असतील, आमच्या आमच्यामध्ये कळी लावण्याचा प्रयत्न करत असतील, तर समाज माझा कधी माफ करणार नाही. एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो तो विझत नाही.
देवरामजी लांडे, तर ही कॅसेट जुनी झाली.
जुनी नाही, जुनी तुम्ही ज्या माणसांची साहेब, तुम्ही ज्या माणसांची आता नावं घेतली ना, त्या मला नाही, तुम्ही जे म्हणले ना कोणाच्या मध्यस्थीने, मध्यस्थीचा काही संबंध नाही.
एक तर आदिवासी समाज पेटत नाही, पेटला तर विजत नाही, तुम्ही वारंवार म्हणता ना. मी घेतले नाही, तुम्हाला तेच म्हणायचं असतं. पण देवराम लांडे एवढे बिघडले कसे?
माझे कार्यकर्ते मला समर्थक आहेत. एखाद्या किरकोळ माणसाचा मध्यस्थी करण्याची गरज नाही.
आणि जिल्हा परिषद या प्रत्येक गावामध्ये कामांच्या एजन्सीची एजन्सी आहे झेडपी, आणि त्या झेडपीची
म्हणजे तुम्ही सध्या जी काही कामं चालू आहेत त्याच्यातला मलिदा तुम्हाला सामान मिळत नाही म्हणून काय वाद चालू आहे?
मलिदा त्यांनी तिकडे खाऊ द्या, आम्हाला मलिदेची घेणं देणं नाही.
तुमचा वाटा तुम्हाला मिळत नाही म्हणून
आम्ही आमचा प्रश्न आहे प्रतिष्ठेचा. एक आदिवासी माजी अध्यक्षाचा बॅनरवर फोटो नाही आणि तुमचे आमदारांच्या कानावर आम्ही 5 वेळा घातलंय.
मग हे आमदारांच्या कानावर घालायचं ना, चर्चेने प्रश्न सुटला असता.
आमदारांच्या कानावर 4 वेळा चर्चा केले, आमदारांना आम्ही चर्चा केले. आता आम्ही फक्त शेवटची चर्चा अजितदादा पवारांची करणार आहोत. आणि आम्ही ज्या वेळेला समजा आमदार साहेबांना ऐकू येत नसेल किंवा आमची मराठी भाषा समजत नसेल तर त्यावेळेला आम्ही विचार करू.
मग हे आमदार बेनकेंना धमकी,
धमकीचा विषय नाही, विषय तत्वाचा आहे. आमदार बेनके साहेबांच्या वडिलापासून मी त्यांचा कार्यकर्ता आहे. एखाद्या माणसाला किती जवळ घ्यावं, एखाद्या माणसाचं किती ऐकावं, आणि आदिवासी माणसाला
पण आमदार बेनकेंनी देवराम लांडेंना कुठे दूर केलं? तुमच्या मुलाला एक मोठं चांगलं पद दिलं होतं. तुमच्या आदिवासी भागामधली अनेक कामं तुम्हाला विचारल्याशिवाय आमदार बेनके करत पण नाही. शेवटी लोकांपुढे वास्तव केलं पाहिजे.
वाणी साहेब आमच्या मुलाला पद दिलं तर पण कधी बॅनरवर एकही दिवस त्याचा फोटो नाही टाकला. त्याला कुठेही पक्षाच्या कार्यालयातून त्यांना फोन नाही आला. तुम्ही आमदारांना स्पष्ट विचारा, तुम्ही देवराम लांडेंचा प्रत्येक गावामध्ये बॅनरवर अपमान करणार असतील तो आदिवासी समाजाचा अपमान आहे.
अहो तुमचे फ्लेक्स लावतो कोण? त्या गावचा सरपंच. आमदार बेनकेंचा संबंध काय?
कोण लावतो हे सगळे पुरावे आहेत आमच्याकडं. आम्ही पुराव्याशिवाय बोलत नाही. फ्लॅक्स कोण लावतो, सरपंचांना कोण बनवतो, आमदारच्या भोवतीने लुडबुड कोण करतं, ते कसं आहे बा उद्धव साहेबांच्या भोवतीनं कसा संजय राऊत आहे, तसं आमच्या आदिवासी भागात एक आमदार साहेबांच्या वतीनं एक संजय राऊत तयार झालाय आणि त्या संजय राऊतमुळं आमदार साहेबांना अडचण येणार आहे.
म्हणजे 2024 ला अतुल बेनके आमदार होणार नाही असं म्हणायचं तुम्हाला?
आमदारांना अडचण येणार आहे एका माणसामुळं.
काय त्याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ वेळ आल्यावर सांगू, सगळं लगेच बोलायचं नसतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.